आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातून मी स्वतः, बीडमधून पंकजा मुंडे आणि बारामती मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांचा विजय निश्चित आहे. महाराष्ट्रात बीड आणि परभणी या दोन मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जातीयवाद निर्माण झाला. परभणीतून मी आणि बीडमधून पंकजा मुंडे उमेदवार असल्यानं हे षडयंत्र करण्यात आलं असल्याचं परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी आज परभणीत बोलताना सांगितलंय. आपण या मतदारसंघातून तीस ते चाळीस हजार मताधिक्यांनी विजयी होणार असल्याचं जानकर म्हणाले. परभणी लोकसभा मतदारसंघातल्या परभणी आणि पाथरी या मतदारसंघातून जाधव यांना मताधिक्य असेल, मात्र गंगाखेड, जिंतूर, परतूर आणि घनसावंगीमध्ये आपणास लीड राहील असं जानकर म्हणाले. राज्यभर फिरत असताना लोकांमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती असल्याचं दिसून आलं, मात्र त्यांच्याकडे केडर नसल्यानं त्याचं रूपांतर मतात होणार नाही, त्यामुळं महायुतीला बेचाळीस जागा मिळतील असा अंदाज देखील जानकरांनी परभणीत व्यक्त केला आहे. परभणी जिल्ह्यात पाणी टंचाईच्या निवारणार्थ विविध योजना प्रशासनाकडून राबवण्यात येत आहेत. तसंच आपल्या भागात पाणी टंचाई संदर्भानं कोणतीही तक्रार असेल तर संबंधित गटविकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क करू शकता तथा त्यांच्याकडे पाणी पुरवठा करण्यासाठी मागणी करू शकता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावरून जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांना पाणी पुरवठा करण्याच्या अनुषंगानं विहीर, बोर अधिग्रहण व टँकर अधिग्रहण करण्याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. तसंच पाणी पुरवठा संदर्भात काही अडचण आल्यास दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस बावन्न बावीस सदतीस शून्य दोन व बावीस चौसष्ट शून्य शून्य व टोल फ्री क्रमांक दहा सत्याहत्तर यावर आपली तक्रार नोंदवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. पूर्णा शहरातील दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या, भटकेविमुक्त व पारधी जमात व इतर गोरगरीब हे मागील अनेक वर्षापासून शहरात वास्तव्यात आहेत, परंतु त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे रेशन कार्ड नसल्यानं त्यांना शासकीय धान्य मिळत नव्हतं. खऱ्या अर्थानं गरीब असलेली गरजवंत कुटुंब या योजनेपासून वंचित राहत होते. म्हणून पूर्णा शहरात वास्तव्यात असलेले भटके विमुक्त, पारधी, विधवा व दिव्यांगांचा सर्वे करून त्यांना शासकीय मोफत धान्य मिळवून देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षानं पुढाकार घेतला होता. शहरातल्या वीस दिव्यांग, चार नऊ विधवा व परित्यक्त्या तसंच भटक्या विमुक्त पारधी कुटुंबातील नऊ कुटुंब आणि इतर त्रेचाळीस गोरगरीब रोजमजूर असे एकूण एक्क्याऐंशी कुटुंबाचे रेशन कार्ड बनवून त्याचं वाटप प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, शिवहार सोनटक्के, संजय वाघमारे, अकबरी बेगम सय्यद मुनीर व अयुब शब्बीर शहा यांच्या हस्ते आज करण्यात आलं.
आज पूर्णा शहरामध्ये भट भटक्या विमुक्त जाती असतील आणि इतर जे मागासवर्गीय समाज आहे त्यांच्यासाठी एक्क्याऐंशी राशन कार्डचं वाटप करण्यात आलं आहे. आतापर्यंत परब पूर्णा श शहरामध्ये आम्ही जवळपास चारशे ते साडेचारशे राशन कार्डचं वाटप केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा एक रुपये न घेता ह्या राशन कार्डचं वाटप झालेलं आहे. समाजामध्ये ज्या गरजू लोकांना खऱ्या राशन कार्डची गरज आहे ते लोक वंचित आहेत, परंतु ज्या धनदांडग्या लोकांकडे राशन कार्ड आहे तर त्यांना त्यांचं राशन मिळतं आणि ते काळ्या बाजारामध्ये विकत आहेत. परंतु ज्यांना खरी गरज आहे त्या लोकांपर्यंत आज आजपर्यंत सगळ्या शासकीय योजनापासून ते लोक वंचित राहिलेले आहेत. त्यांच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं हा लढा आहे. आमचे शहर प्रमुख संजयजी वाघमारे असतील, आमचे तालुका प्रमुख शिवाजी सोनटक्के असतील, यांच्या मा मार्फत परभणी शहर, पूर्ण शहर आणि पूर्ण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आणि यानंतरही आता यांच्या खाण्यापिण्याचा प्रश्न मिटला, यांना राशन कार्ड मिळाले, यांना आम्ही आधार कार्ड तयार करून दिले. आता पुढचा लढा हा हा यांच्या घरकुलासाठी असेल आणि त्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष ताकदीने काम करणार.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
रेतीची अवैध वाहतूक करताना पकडलेला ट्रक सोडवण्यासाठी लाचेची मागणी करून पन्नास हजार रुपये स्वीकारल्याप्रकरणी मानवतच्या एका पोलीस उपनिरीक्षकासह अन्य एकाला न्यायालयानं पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मानवत पोलीस ठाण्यातील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक गजानन रामभाऊ जंत्रे व मुंतसीर खान कबीर खान पठाण उर्फ बब्बूभाई याच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक जंत्रे यांनी तक्रारदाराचा रेतीचा ट्रक व ट्रक चालकाला रेतीची वाहतूक करताना पकडलं होतं. त्यावरून मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यातील जप्त ट्रक सोडवण्यासाठी न्यायालयात रिपोर्ट सादर करण्याकरिता जंत्रे यांनी तक्रारदाराकडे एक लाख रुपये मागितले होते. ही रक्कम लाच असून ती देण्याची इच्छा नसल्यानं एकोणावीस मे रोजी त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग इथं तक्रार दिली. त्या आधारे या पथकाने ही कारवाई केली होती. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीजच्या परभणी जिल्हा कार्यालयाच्या वतीनं खरीप दोन हजार चोवीसच्या हंगामपूर्व शेती कार्यशाळा व शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम पेडगाव येथील शेतकरी मंगेश देशमुख यांच्या शेतात पार पडला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून अकोला महाबीजचे संचालक वल्लभ देशमुख, महाव्यवस्थापक प्रशांत पागरत, श्रीमती स्मिता सोळंकी, अविनाश खिल्लारे, प्राध्यापक D D Patait, G D Gadade, Darshan Kaned, R R Rathod, M S Dhande, Santosh Deshmukh व पेडगाव येथील उपसरपंच शेख सलमान यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शेतकऱ्यांना कृषीविषयक तांत्रिक मार्गदर्शन तज्ज्ञांकडून करण्यात आलं. तसंच ड्रोनद्वारे फवारणीचं प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आलं.
मुंबई इथं होर्डिंग कोसळल्याच्या घटनेनंतर स्थानिक प्रशासन खडबडून जागं झाले. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं अनधिकृत होर्डिंग धारकांवर कारवाई केली जाते. आज कोतवाली पोलीस ठाण्यात अनधिकृत होर्डिंग धारकावर पहिल्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मुख्य स्वच्छता निरीक्षक करण गायकवाड यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. शहरातील उड्डाणपुलाच्या खाली चार टावर उभे करून बॅनर लावले जात होते. सत्तर ते ऐंशी फूट उंच टावर उभे करण्यात आले होते. सदर टावरचं काम थांबवण्यात आलं व संबंधितांना नोटीस देऊन चोवीस तासाच्या आत अनधिकृत होर्डिंग काढून घेण्याविषयी सूचना देण्यात आल्या होत्या, परंतु संबंधितानं होर्डिंग काढून घेतलं नाही. म्हणून वीस मे रोजी महापालिकेच्या पथकानं तपासणी केली असता हे होर्डिंग जागेवर दिसून आलं. त्यावरून कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. त्यानुसार मालमत्ताधारक दत्तराव पारवे, कलावती पारवे व प्रीती सोमानी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या श्री क्षेत्र पोखर्णी नरसिंह इथं नरसिंह जन्मोत्सव सोहळा काल एकवीस मे रोजी सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी नरहरी शामराज की जयचा जयघोष, गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला भक्तसागर यावेळी उसळला होता. मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. तर महाराष्ट्रातील एक जाज्वल्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेलं श्री क्षेत्र नरसिंह पोखर्णी हे महाराष्ट्रातील अनेक भक्तांचं श्रद्धास्थान कुलदैवत आहे. या सोहळ्यानिमित्त केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर अनेक राज्यांमधून भाविक पोखर्णीत दाखल झाले होते. परभणी शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या नाल्यामध्ये आज एका पंधरा वर्षीय मुलाचा मृतदेह सकाळी अकरा वाजेच्या सुमाराला आढळून आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस मयताची ओळख पटवण्याचं काम करत आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यातील वाघाळा येथील पशुवैद्यकीय केंद्र श्रेणी क्रमांक दोन अंतर्गत जनावरांना विविध आजारासाठी प्रतिबंध म्हणून मान्सूनपूर्व लसीकरण मोहिमेअंतर्गत लसीकरण कार्यक्रम राबवण्यात आला. या लसीकरणाचा शुभारंभ गावचे सरपंच बंटी पाटील यांच्या हस्ते बावीस मे रोजी सकाळी नऊ वाजता करण्यात आला. यावेळी पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर जाधव, राजेंद्र घुमरे, नागोराव घुमरे, सुरेश बोबडे, गोविंद आबा, रणजित घुमरे, रघुनाथ घुमरे, योगेश सोळंके, किरण घुमरे आदींची उपस्थिती होती.
शासनानं परभणी जिल्ह्यासाठी निम्न दुधना प्रकल्पातून नदीपात्रात पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. आज बावीस मे रोजी नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. मात्र सकाळीच परतूर तालुक्यातील दहा ते बारा गावाच्या शेतकऱ्यांनी निम्न दुधना प्रकल्पाच्या अभियंत्याचं कार्यालय गाठलं आणि सद्यस्थितीत असलेलं प्रकल्पातील पाणी हे पिण्यासाठी व जनावरांसाठी आवश्यक आहे. नदीपात्रात हे पाणी सोडलं तर स्थानिक शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागेल, त्यामुळे नदीपात्रात पाणी सोडू नये अशी ताठर भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली होती. दरम्यान प्रशासनानं हे पाणी नदीपात्रात सोडल्याचं दिसून आलंय. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवर कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची सेवा किमान तीस वर्षे आणि एएसआय पदावर तीन वर्षे सेवा पूर्ण झाली अशांना श्रेणी पोलीस उपनिरीक्षकपदी बढती देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी याबाबत नुकताच आदेश काढला आहे. यामध्ये एकोणावीस जणांचा समावेश आहे. त्यात गुलफराज पठाण, भगवान फलके, गंगाधर कांबळे, संभाजी पंचांगे, साहेबराव पंढरे, संतोष जोशी, बाळासाहेब देशमुख, दिलीप रेंगे, चंद्रशेखर देशपांडे, शेख इसाक, शेख शब्बीर, अब्दुल वहाब, अब्दुल गफार खान, उद्धव मेटे, वाल्मिक भोसले, नारायण घोरपडे, ज्ञानोबा खटिंग, मधुकर पवार, पांडुरंग जाधव, सय्यद अनवर अली, बापूराव शिंदे आदीचा समावेश आहे. ताडकळसच्या नवीन पोलीस ठाण्याच्या समोर पूर्णेकडून जाणाऱ्या रिलायन्सच्या डिझेल टँकरला एका गॅरेजवर तांत्रिक बिघाडाची दुरुस्ती करत असताना एकवीस मे रोजी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान अचानक आग लागली. चालकानं प्रसंगावधान दाखवून तात्काळ आग लागलेल्या टँकरला गावाच्या बाहेर एक किलोमीटर असलेल्या सह्याद्री हॉटेलसमोर नेऊन तिथं पाण्यानं आग आटोक्यात आणली. मुंबई येथून पूर्णा रेल्वे स्थानकाकडे ताडकळसहून शिंगणापूर रोडनं अंदाजे पंचवीस हजार लिटर डिझेल घेऊन एम एच बावीस यू एम शून्य चारशे पंधरा हे टँकर जात होतं. रस्त्यानं अचानक तांत्रिक बिघाड झाल्यानं ताडकळस येथील नवीन पोलीस ठाण्याच्या समोर असलेल्या एका गॅरेजवर वेल्डिंगचं काम करत होतं. अचानक या डिझेल टँकरला आग लागली. पाहता पाहता या आगीचा भडका उडाला. त्यामुळं ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. तर मुख्य रस्त्यावर घटना घडल्यानं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परभणी पोलीस दलातील संभाजी पंचांगे यांची श्रेणी पोलीस उपनिरीक्षकपदी बढती झाली आहे. याबद्दल जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. लोकांच्या अडचणी सोडवल्या की लोक तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. लोकांना सर्वसामान्य नेतृत्व भावतं, त्यामुळं समाजकारणातून राजकारणात यायला हवं. कारण राजकारण वाईट नाही, पण सामाजिक बांधिलकीनं काम करता आलं पाहिजे. कामानं पुढे आलेलं नेतृत्व राजकीय क्षेत्रात वलयांकित वलयांकित ठरतं. त्यामुळं लोकांच्या गरजा ओळखून कामं करा, जनसंपर्क वाढवा. राजकारणामध्ये चांगले लोक सक्रिय होणं काळाची गरज आहे, असं प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेड शहरातल्या रामसीता सदन इथं आयोजित मित्रमंडळ प्रवेश सोहळ्यात ते बोलत होते. याप्रसंगी तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.